तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण महाराष्ट्रातील 36 जिल्हे अगदी एका सोप्या ओळीवरून शिकणार आहोत. ते वाक्य आहे, अग कमल उठ, पाय धू, रस भजे चहा बनव. किती छोटंसं वाक्य आहे. असं वाटेल का आपल्याला की या छोट्याशा वाक्यावरून 36 जिल्हे तयार होतील ते? बिलकुल. या छोट्याशा वाक्यावरून आपल्या महाराष्ट्रातले 36 जिल्हे तयार होतात. आता अगदी एक एक अक्षर घेऊन आपण ते जिल्हे बघणार आहोत. तर पहिलं अक्षर आहे आपलं वाक्यातलं अ. अ वरून अकोला, अहिल्यादेवी नगर, ज्याला की आपण अहमदनगर म्हणतो, आताचं नवीन नाव अहिल्यादेवी नगर, आणि अमरावती. अ वरून तीन जिल्हे झाले. ग वरून गोंदिया, गडचिरोली. ग वरून गोंदिया, गडचिरोली. अ ग संपला आपला. क वरून कोल्हापूर, एकच जिल्हा आहे. मग म, म वरून मुंबई उपनगर आणि मुंबई शहर असे दोन जिल्हे झालेले आहेत. आता आहे ल, ल वरून लातूर. आता आपलं वाक्य कुठं संपलं? अग कमल पर्यंत आपलं वाक्य संपलेलं आहे. आता उठ. उ वरून उस्मानाबाद, ज्याचं नवीन नाव आहे धाराशिव, आणि ठ वरून ठाणे. पा, पा वरून पालघर, पुणे, परभणी. य, य वरून यवतमाळ. धू, धू वरून धुळे. र, र वरून रायगड, रत्नागिरी. स, स वरून बघू आपण किती जिल्हे बनते. स वरून सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग आणि संभाजीनगर, जे की औरंगाबादचं नवीन नाव आहे संभाजीनगर.
भ, भ वरून भंडारा. जे, ज वरून जळगाव, जालना. ज वरून जळगाव, जालना. च, च वरून चंद्रपूर. हा, ह वरून हिंगोली. बन बनव. ब, ब वरून बीड, बुलढाणा. न वरून नांदेड, नागपूर, नाशिक, नंदुरबार. व, व वरून वर्धा, वाशिम. तर एक छोटंसं वाक्य होतं, त्या छोट्याशा वाक्यावरून आपण आपल्या महाराष्ट्रातील 36 जिल्हे तयार केलेले आहे. अगदी मुलांच्या सहज लक्षात राहील अशा प्रकारचे ते 36 जिल्हे आहे. आता आपण ते 36 जिल्हे तयार झाले की नाही ते आपण बघणार आहोत. एक, दोन, तीन. अकोला, अहिल्यादेवीनगर, अमरावती तीन, गौरव गोंदिया चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36. अशा प्रकारे आपले 36 जिल्हे तयार झालेले आहे आणि मुलांच्या हे सहज लक्षात राहील. तर अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.